नमस्कार, मी महेंद्र देशमुख. मी मकाईचा कामगार आहे. ट्रायल सीझनपासून मी मकाईवरती काम करत आहे. आम्ही ट्रायल सीझनपासून काम करत असताना अगदी 1300 रुपये पगारापासून आम्ही कामं केलेली आहेत. मध्यंतरी कारखाना 2 वर्ष बंद राहिला, त्या काळात आम्ही घरीच होतो. तर आत्ता कारखान्याकडे काही निधी उपलब्ध झाला आहे आणि त्यात कामगारांसाठी विशेष करून काही निधी उपलब्ध झालेला आहे. जी काही रक्कम असेल तर ती आमची मागणी आहे की ती रक्कम आम्हाला मिळावी. म्हणजे जेवढी रक्कम असेल, 10 कोटी असेल, 20 कोटी असेल, जी काही असेल ती, तर ती रक्कम आम्हाला मिळावी म्हणून आम्ही मागणी केली होती. तर त्यांनी फक्त कामावर आलेल्या कामगारांना एक पगार चालू आणि मागच्या 2 पगार असं एकच वेळा दिलेला आहे. त्यातही त्यांनी सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही भेटलो त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की 20% पगार आम्ही देतो, 80% सोडून द्या. हे कळल्यानंतर आम्ही सांगितलं की नाही, पोरांना सांगितलं की आपण थांबावं लागेल, काहीतरी विचार करावा लागेल. मग आम्ही ज्यावेळेस बसलो त्यांना मागणी केली की असं नाही, जेवढे आले तेवढे द्या, राहिलेले तुम्ही ज्यावेळेस येतील त्यावेळेस द्या, ही आमची मागणी होती. परंतु पुन्हा ज्यावेळेस आम्ही थोडं आंदोलन केलं त्यावेळेस ते 25% केले, 25% रक्कम तुम्हाला आम्ही देतो टप्प्याटप्प्याने. आमचं मग आम्ही एवढ्यावर आलतो शेवटी की 25% रक्कम तुम्ही जर देताय तर एक रकमे द्या, तर आमच्या मुलांची फी वगैरे भरली जाईल, काहीतरी काम होईल. तुम्ही जर आम्हाला एक पगार चालू एक पगार मागचा दिला तर कसं भागत. दुसरी गोष्ट, जे येणार नाहीत कामावरती, ज्यांनी ह्या दोन वर्ष कारखाना बंद राहिला त्या काळामध्ये दुसऱ्या कारखान्यावर गेले असतील उदरनिर्वाहासाठी, काही लोकांनी घरी शेती करायला सुरू केली असेल, काही लोक मयत झालेत, तर त्यांचे पण पैसे देऊन टाका. भले आम्हाला 2 पैसे कामावर येणाऱ्याला कमी भेटू द्या, पण सगळ्यांना सामान भेटू द्यात, असं आमचं म्हणणं होतं. पण बॉडीने कुणीही लक्ष दिलं नाहीये. नेते म्हणणाऱ्या मंडळीकडे जर आम्ही गेलो तर त्यांनी सांगायचं की मी नाही बघत आहे, दिदी साहेब बघतात. दिदी साहेबांनी म्हणायचं की माझ्याकडे काही नाही, ते चेअरमन साहेब बघतील, अशीच उत्तर आम्हाला मिळाली. चेअरमन साहेब तर आता फोनच उचलत नाहीयेत. पूर्ण सहकार्य आम्ही त्यांना केलं कारखाना सुरुवातीपासून, म्हणून तर पगार थकले आमचे. तर मला वाटतं पत्रकारांनी विचारावं मला की बाबा आम्ही काही चुकीचं करतोय का. मी सभासदांना पण आवाहन करतो की आदिनाथचा आता इथं राजकीय विषय मला घ्यायचा नाहीये, पण आदिनाथमध्ये कर्मचाऱ्यांचं नाव येतं की कर्मचाऱ्यांमुळे बंद पडला, तसं मकाईमध्ये व्हायला नको कर्मचारी. म्हणून आम्ही आंदोलनात सुरुवातीला जे काही अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी आहेत, त्यांना कामावर जा म्हणून सांगितलं होतं, तुम्ही जावा कामावर, कारण का आता तिथं सुरक्षा विभाग महत्वाचा आहे, काही जे फाईल्स तयार करायचे तर अकाउंट विभाग महत्वाचा आहे, प्रश्न विभाग आहे, कुठल्याही कर्मचाऱ्यांना आम्ही कामावर त्यावेळेस जाऊ नका म्हटलं नाही. ज्यांना सोयीच्छेने इथं थांबण्याची गरज आहे त्यांनी थांबा आणि लढा द्या की आपले पैसे मिळवण्यासाठी. आणि आम्ही मागलेलं आम्हाला यश पण आलं होतं काही अंशी की 20% म्हणजे 25% झाले आणि जे 75% किंवा 80% सोडून द्या म्हणतो त्याच्यावर ते पुढच्या 3 वर्षात 25-25% देऊ, म्हणजे ह्याच्यावर आले होते, आम्ही समाधानी होतो की चला म्हणजे आपले पैसे बुडत नाहीयेत, 3 वर्ष एक महिना मिळतील आणि आत्ता 25% एक रक्कम मिळतील. परंतु काही कामगार कामावर गेल्यानंतर त्यांना असं वाटलं की नाही येतात कामावर, काय द्यायची गरज नाही. आमचं असं म्हणणं आहे कारखाना चाललाच पाहिजे, चांगला चालला पाहिजे, त्यासाठी आम्ही कधीही सहकार्य करायला तयार आहोत. मग आमचे पैसे द्या, जे नाहीत आले त्यांचे पण द्या ना, कारण ते का गेले दुसरीकडे सोडून, 2 वर्ष कारखाना बंद राहिला, उदरनिर्वाहासाठी जाणं गरजेचं आहे. आज जर त्याला तिकडे चांगले पगार मिळायचे तो पुन्हा सोडून माघारी कसा येईल?
जे मयत आहेत तो पण माघारी येऊ शकत नाही. त्याचे 7-7 वर्ष झालं मयत होऊन कर्मचारी, त्याचे पगार दिलेले नाही, त्याला जो आम्ही निधी देतो म्हणजे कामगारांच्या वतीने आमचा अर्धा पगार वगैरे, ती सुद्धा रक्कम त्याला गेली नाही. आज पैसे उपलब्ध असताना द्या ना, नसते त्यावेळेस आम्ही मागितलेच नाही कधीही. त्यांची कधी कमेंट्स घ्या नाही ते लोकांची की तुम्हाला कधी कमेंट त्रास दिला का, आम्हाला ॲडव्हान्स द्या वगैरे, कधीच नाही.
कधीपासून किती पगार थकले तुमचे?
2016 पासूनचे पगार थकीत आहेत. ते कसे थकीत आहेत? तुमच्या 16 मधले 3-4, 17 मधले 3-4, असं करत करत जवळजवळ 40-45 पगार आमचे थकीत आहेत. प्रत्येक कर्मचारी वेगवेगळे, जसं की जो तो हे असेल हंगामी असेल तर त्याचे कमी असतील, परमनंट म्हणजे कायमस्वरूपी वारमाही असेल त्याचे थोडे जास्त असतील. ओव्हरऑल 17.5 कोटी त्यांनी थकीत रक्कम दाखवलेली. माझी स्वतःची 5.5 लाख रुपये थकीत आहेत. माझ्या तरुणपणात केलेल्या कामाचे ते पैसे आहेत आणि आज मला जर ते या वयात उपयोगी येणार नसतील मुलांच्या शिक्षणाला तर पुन्हा येऊन उपयोग काय? 7 वर्ष, आज 16 ते आज किती वर्ष झाले, 9 वर्ष झाले, त्याची व्हॅल्यू पण कमी होत चालली ना. 5.5 लाख थकलेत, उद्या अजून 2 वर्षांनी 4 वर्षांनी देणार तर त्याची व्हॅल्यू काय आहे? ते 2 लाख एवढी पण नाही येणार.
म्हणजे 2.5 ते 3 वर्षाची पगार थकले म्हणायचं.
16 पासून आज 23 पर्यंतचे,
हां, 16 पासून.
2016 पासून 2023 पर्यंतचे 9
9 वर्ष, 7 वर्ष.
5.5 लाख सोनं त्यावेळेस किती पैसे झाले असते?
म्हणजे अर्थात त्या सगळ्या गोष्टी आमचं काहीच म्हणणं नाहीये, आम्ही कोणाच्या विरोधात नाहीये. कारखाने चालावे ही त्यांच्यापेक्षा जास्त आमची मानसिकता आहे. कारखाने चालले तर शेतकरी चालणार आहे, आसपासचा परिसर डेव्हलप होणार आहे, हे आम्हाला कळतंय. म्हणून तर आम्ही पगार थकूस तर थांबलो ना. त्यांनी सांगावं की आम्ही कुठे चुकीचं असेल आणि जर चुकीचं सिद्ध केलं तर मी सगळे पगार सोडून द्यायला तयार आहे.
म्हणजे तुमच्या येणे रकमेपैकी 80% सोडून द्या आणि 20%च घ्या म्हणते तुम्हाला.
मी जर हां हो म्हणत होते. आता ते तयार झाले की 75% टप्प्याटप्प्याने.
आणि 80% माफच.
नंतर आम्ही जे आंदोलन केलं त्यानंतर तयार झाले की 25% देतो पगाराबरोबर चालू, आणि नंतर राहिलेले 75% पुढे 3 वर्ष पुढं एक एक वर्षाला 25-25% असं. पण तेही फक्त जे कामावर येतील त्यांना, पण ज्यांच्या काही अडचणीत कामावर यायला त्यांना पगार तुम्ही देणार नाहीत का?
साखर कारखान्याच्या वरची जी हायर ऑथॉरिटी असते त्यांच्याशी काय तुम्ही कॉन्टॅक्ट केला कर्मचाऱ्यासंदर्भात?
हो, आम्ही साखर आयुक्तांना पण पत्र केलं होतं की असं तुम्ही जे विनियोगासाठी पैसे दिलेले आहेत कामगारांचे मागील देणे देण्यासाठी, तर ते रक्कम त्यासाठीच वापरावी.
बर
जसं की आम्हाला जेवढी बसू द्या, ते 10 कोटी जर डिवाइड केलं तर 57.5 कोटी रुपये 57% बसतंय, तेवढेच द्या, आम्ही समाधानी आहोत. आले तेवढी रक्कम द्या, आम्हाला एक्स्ट्रा नको, कारण कारखाना चालवण्यासाठी ती गरज आहे निधीची, तुम्ही त्या पद्धतीने मागवलेली तर तसेच खर्च करावे.
हे दोन वेळा भेटले, पवार साहेबांना बी भेटले.
बर, त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स?
त्यांच्याकडून हा आम्ही माहिती घेतो, रिपोर्ट घेतो, असे स्वरूपाचे रिपोर्ट मिळाले. जवळजवळ आम्ही 2 महिने झाले त्यांना पत्र देऊन, पण तसं कुठला ठोस त्यांनी निर्णय घेतलेला नाही.
बर,
ह्यांनी तिथं आमचे एकदा कारखान्याच्या प्रतिनिधीची आणि आमची पण आयुक्तालयामध्ये गिरी साहेबांच्या समोर मिटिंग झाली आहे, अर्थ विभागाचे सहसंचालक, तर त्यांच्यासमोर मिटिंग झाल्यावर त्यांनी सांगितलं की हा आम्ही यांच्याकडून माहिती घेतो. आम्ही म्हटलं, आणि आम्ही त्यांनी दाखवलं कारखान्याच्या प्रतिनिधी आम्ही पगार दिलेत, म्हणजे जे कामवाले त्यांचे. सर मग म्हटलं आम्ही जर घरी येऊ आमच्या खात्या कुठं आलेत, दाखवा आमच्या अकाउंटला बॅलन्स आला यांचा पगार म्हणून. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे कामावर नाही, जे रिटायर आहेत, जे मयत आहेत त्यांचे पगार मिळवते आणि त्यांचं PF आधी भरला जावा, कारण हे जे रिटायर आहेत त्यांना पेन्शन चालू होईल, जे मयत आहेत त्या महिलांना पेन्शन चालू होईल, त्यांचं रोजीरोटीचं काय 1000-1,500 मिळतील ते मिळतील ना. विनाकारण डिले करून त्यांचं ते नुकसानच आहे ना, काय फायदा होणार आहे त्याच्यातून? बरं, ह्यात कोण विरोधक आहे? मला विरोधक सिद्ध करा, मी 5-5.5 लाख रुपये सोडून द्यायला तयार आहे.
म्हणजे कारखान्याच्या विरोधात कारवाई दाखवा, कारखान्याच्या हिताच्या विरोधातलं वागणं दाखवा. मग एवढं प्रामाणिकपणे आम्ही पार्टीला राहिलो, आम्ही काम प्रामाणिकपणे केलं, मग आमचे पगार द्यायला अडचण काय? आज इथं येण्याचं कारण आमची ही वेळ काय आणली तुम्ही? तुम्ही आणली का आणली? माझा सवाल आहे त्यांना. आणि पत्रकाराला सुद्धा जर मला काही म्हणायचं असेल तर मला मी आवर्जून मला विचारा की तुम्ही इथं चुकीचं बोलताय.
तुम्ही कारखान्यावर कधीपासून आणि कोणत्या पदावर?
मी 2003 ट्रायल सीझन मी टेलिफोन ऑपरेटर होतो.
कोणत्या पदावर?
त्यानंतर ज्यावेळेस टेलिफोनचं आता मोबाईल जास्त झाल्यानंतर टेलिफोन बऱ्यापैकी कमी झालं, मध्यंतरी टेलिफोन बंद झाल्यानंतर पुन्हा प्रशासन विभागात, आवक जावक विभागात काम केलं मागच्या 2 वर्षात.
पुढचा पवित्रा तुमचं काय असणार आहे?
आम्ही कायदेशीर लढाई तर लढणारच, पण बघा आमच्यासारखे सामान्य माणसं कायदेशीर एवढ्या मोठ्या लोकांवर किती टिकणार आहेत? माझं पत्रकारांना, पत्रकार बंधूंना विशेष सांगणं आहे, तुम्ही चौथा स्तंभ आहे. ज्यावेळेस आमच्यासारख्याला न्याय मिळत नाही ना, त्यासाठी तुम्ही लोक असता न्याय मिळवून द्यायला. तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता, कारण आमचं लिमिटेशनच असतं. आम्ही आमच्या घरी जगायला मुश्किल आहे, आम्ही नाही काय मिळवणार? कोर्ट तरी आम्हाला काय न्याय देणार, कधी देणार? ज्यावेळेस आम्ही मरायला लागू त्यावेळेस निर्णय, मग काय होणार त्याचा उपयोग? त्याच्यापेक्षा जर तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि रिक्वेस्ट करा, मी असं म्हणत नाही त्यांना भांडा, त्यांना विरोध करा, अजिबात नाही. तुम्ही विचारा प्रश्न, बाबा त्यांचे पैसे का देत नाही तुम्ही? तुमच्याकडे आहेत ना, देणं आहे ना, काम केलेल्या माणसाचं पैसे मिळावं हा रूल साधा सिंपल आहे. आपण मजूर रानात लावला तर त्याचे संध्याकाळी पैसे तर उद्या कामावर येत होतो. आम्ही एवढं सहकार्य करून आमचे पैसे का देत नाहीयेत, एवढाच सवाल आहे माझा.
सध्या आता आपल्यासोबत किती कामगार आहेत म्हणजे ह्या सर्वच ह्याच्यात?
सोबत नाही आम्ही कुणीच. म्हणजे आमच्यात एक ठरलं, ज्यावेळेस आम्ही बसलो पहिल्या मिटिंगमध्ये शब्द आहे आमचा, ज्याला कामावर जायचं त्यांनी लगेच उठून कामाला जायचं. दुसरी गोष्ट, कुणीही माझ्या पाठीमागं नाहीये. मला पगार हवाय म्हणून मी लढतोय, ज्याला पगार हवं त्यांनी लढायचं, म्हणजे आम्ही बरोबर आहोत, कुणीच पुढे मागं नाहीये. आता बसलेले काय 25 असतील आणि जर गोळा केली तर 150-200 मी गोळा करू शकतो मी, पण त्याला उपयोग नाही, ते करायचंच नाही आम्हाला. आम्हाला काही कोणाच्या विरुद्ध लढायचं नाही, आम्हाला स्वतः न्याय हवा आहे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
मग असं जर एका एकानं जर लढलं तर तुम्हाला न्याय कसा मिळणार आहे?
नाही, एकटे नाही, 100-150 लोक आहेत.
हा, 100-150 लोकांचे म्हणजे सहाय्य करून आम्ही पत्र देतोय, लोक आहेत, पण आमची भूमिका ही नाही की कुठंतरी युनियन करा, तुमच्या विरुद्ध कारवाई करा, अशी भूमिका नाही आमची भूमिका.
मग तुमचं.
अर्थात आम्ही न्यायासाठी एक येणारच ना, आम्ही एकत्र आहोतच. आज आम्ही 150 लोकांच्या, 190 लोकांच्या सह्यांचं पत्र आयुक्तांना दिलेलं आहे. त्या लोकांना समजा त्यांनी त्यातले काही कामं गेले असतील, त्यांना 25% जरी मिळालं, त्यांचं बाकी आहेच ना पेमेंट, त्यांचं पीएफ भरणं बाकीच आहे ना, पीएफ सगळ्यांचं भरून टाका. जे कामं गेले त्यांचं पण पीएफ भरलेलं नाहीये, जे मयत आहेत त्यांचं पण पीएफ भरलेलं नाहीये, त्यांना पेन्शन सुरू होत नाहीये, काढता येत नाही पीएफ त्यांना. तर बऱ्याचशा अडचणी आहेत.
विरोधात गेलो दबावच येतो काय?
विरोधात गेलोच नाही तर दबावाचा काय संबंध? सिद्ध करावं, 5.5 लाख सोडून देतो. तुम्ही ओळखता मला?
नाही, पहिल्यांदाच भेट आपली.
आबांना फोन लावा, मामांना फोन लावा, भाऊंना फोन लावा, जर नाव ओळखलं तर 5.5 लाख रुपये सोडून दिले
मग
आम्ही अजून ओळखतोय तुम्हाला.
पत्रकारांसमोर.
आता आता पहिल्यांदाच तुमच्या येण्याची वेळ का आली मग अचानकच?
कारण न्यायासाठी साहेब त्यांना मी खूप रिक्वेस्ट केली, मॅसेज टाकले, स्वतः मामींना भेटलो, दिदींना भेटलो, प्रिन्सभाईंना भेटलो, एमडींना भेटलो, चेअरमॅनना भेटलो. जर न्याय मिळत नसेल तर मी काय केलं पाहिजे तुम्ही सल्ला द्यावा, मी ते करलो. काय करायला पाहिजे?
तुम्ही आप्पांकडे किंवा आज आपल्या महेश चिवटेंकडे आला त्यावेळेस त्यांची पहिली काय भूमिका होती किंवा त्यांनी काय सांगितलं?
हा राईट, खूप छान प्रश्न. मी तुम्हाला सांगतो, आमच्यात पण चालायचं ना, चला चला महेश चिवटेंकडे जाऊया, ते लढतायत, किंवा झोळ सरांकडे जाऊया, कारण नॅचरल आहे हा स्वभाव की बाबा आपण कोणाकडे तरी गेलं पाहिजे. पण आम्ही काय म्हणायचो, कोणाकडेच जायचं नाही, काय कारण नाही, कारण ह्यांनी आपले पैसे नाहीत ना थांबवले, ज्यांनी थांबवले त्यांच्या विरोधात भांडायचं. पण आप्पासाहेब धामधुने साहेबांचा एकदा फोन आला होता की बाबा तुमचं काय चाललंय, काय असंच चाललंय, तर त्यांचं काय म्हणणं होतं ते मी तुम्हाला सांगतो. ते जे बोलले होते त्यांच्याबरोबर आम्ही पवार साहेबांकडे का गेलो ते सांगतो. कारण त्यांचं म्हणणं होतं की माझ्याकडून काही चुका झाल्यात, कर्मचाऱ्यांचं नुकसान माझ्याकडून काय झालंय, त्यांना न्याय मिळवून देण्यात जर माझा काय हात असेल तर मी लढतो, पण एवढ्यात त्यांच्या विश्वास ठेवला नाही. पुढे जाऊन आम्ही एक जस्ट बघायचं ह्यांच्या मनात काय, म्हणून मी काय केलं की साहेब ह्यांचं असं असं पण भ्रष्टाचार आहे, तसं तसं पण भ्रष्टाचार आहे, हे सांगायचा त्यांना प्रयत्न केला. ह्यांचं उत्तर काय होतं माहिती आहे का? न्हाव्याच्या उकंड्यावरची केस तुम्ही मोजाय गेलं तरी तुमचं काम नाही, तुमचं काम आहे तुमचा पगार मिळवायचा, तेवढ्या पुरतंच बघा. आणि मग विश्वास बसला की हा माणूस आपल्या पगारासाठी लढतोय, म्हणून मग यांच्याबरोबर काय आयुक्तालयापर्यंत वगैरे गेलो. ही नेक्स्ट बाकी त्यांच्याशी काही संपर्कच नाही. मी अजूनही पुन्हा कमेंट्स करतोय, आम्ही मामाच्या सायकल चिन्हापासून त्या आत्ताच्या क्षणापर्यंत बागलांकडे आहे, आता इथून पुढे नाही. त्याचं कारण आहे आम्हाला न्याय मिळाला नाही. बर, तुम्ही जर जगायलाच माग झाला तर किती दिवस एखाद्याकडे राहणार? त्यामुळं रात्री मी एका संचालकाला फोन केलता, म्हणलं उद्या सकाळी जय महाराष्ट्र. संचालकाला कॉल केला होता, तुम्हाला काय करत असेल तर रात्री करा, इतक्यापर्यंत आहे. आणि त्याबद्दल मी आधी बोललोच आहे बाकीचं.